रुपयाचं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना दोनशेचं बक्षीस दिलंय. ड्रायव्हर आपलं बक्षीस मालकाकडनं घेऊन जा. सुटला या चला एक नंबर तासातले सगळे मागा या एकोणतीस सुटला या मैदानातला.
आणि एकोणतीस मध्ये सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
कोण होतो या ठिकाणी सीमीला पात्र? सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? बाजी मारली छोटा अशील ना.
गाड्या क्रमांक एकोणतीस चा निकाल सुमित, एकोणतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री सद्गुरु संत बाळा प्रसन्न पप्पू सेठ गुजले, राहुल सेठ गुजले ही गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या चालकाचा हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. वळवा तीस वळवायचं आहे.